सप्रेम भेट म्हणून एक भेटवस्तू पाठवली होती. ती भेटवस्तू आम्हाला भेटल्याच्या नंतर आम्हाला एक आनंद झाला आणि त्याचं अभिनंदन आणि त्यांचा धन्यवाद करण्यासाठी मी भाऊ इथं उभा आहे. गेल्या वर्षी सुधाकर भाऊ घारे यांनी रमजानच्या मध्ये आम्हाला एक भेटवस्तू दिली होती. त्याच्यामध्ये चॉकलेट, ज्यूस, खजूर हे तर होतेच, पण त्याच्यामध्ये एक पवित्र तीन वस्तू अशा होत्या जे जायनमाज आम्ही नमाज पडण्यासाठी जे आथरून करतो, एक ज्याला जपमाला म्हणतात, आम्ही त्याला तसबी बोलतो, आणि टोपी. त्या वस्तू बघून आम्हाला असं हे झाला का याच्यापेक्षा चांगला कोण काय देऊ शकतो, भेटवस्तू याच्यापेक्षा चांगले कोण काय देऊ शकतो. परंतु यावर्षी ज्यावेळेला भेटवस्तू आली तर जगाला शांततेचा संदेश ज्या कुराणनी दिले त्या कुराणमधले शांततेचे संदेश एक फ्रेममध्ये बनवून भाऊ तुम्ही आम्हाला दिले. तुम्ही दरवर्षी नवीन नवीन विचार करता आणि त्याला एकदम यशस्वीपणे आमच्यापर्यंत पोहोचवता. माझे खरंच शब्द अपुरे आहेत, तुमचे कौतुक कसे करू आणि तुमचा आभार कसा मानू भाऊ. मित्रांनो, आपण भाग्यवान आहोत, आपल्याला एक असा नेतृत्व लाभलेला आहे. कोरोनाचा काल असेल त्याच्यामध्ये लोकांना अन्नधान्य वाटप करणारा नेता, पाणी टंचाईच्या काळात टँकर घेऊन येणारा नेता, आंबेडकर जयंतीमध्ये तिथं जाऊन भेट देणारा नेता, गणेश उत्सवात सर्व मंडळांना भेटणारा नेता, अशा प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन जाणारा नेता आपल्याला लाभलेला आहे. मला गर्व आहे की मी सुधाभाऊंचा कार्यकर्ता आहे. उगीच मोठ्या मोठ्या गोष्टी करून कोणी मोठा होत नसतो. मोठा होण्याकरता मोठे कर्म करावे लागतात आणि आपल्या स्वतःच्या कर्माने मोठा झालेला, निर्माण झालेला हा नेतृत्व म्हणजे सुधाकर शेठ घारे आहे. मला इथं दोन शब्द बोलावा असं वाटतो. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, वही आदमी सबसे बड़ा होता है जो दूसरों की मुसीबत में खड़ा होता है. धन्यवाद.